हे घाला.
कुठल्या खांद्याला घालायचे ते ठरवा.
समीर दादा भोसले, शैलेश नाना भोसले यांची दोन्ही खोंड पहिल्यांदा आपल्या शेवळ्याला झोपायचं. बघा शेवळ्याला आता घातले, बघू कशी काय खोंड चालते. घातल्यात बैल झोपायचं काम चाललंय. हो हो हो, उड्या मारायला लागल्यात बघा, बघू शकता तुम्ही, उड्या मारायला लागल्यात बैल. दोन्ही खोंड 17-18 महिन्याची दोन्ही पण खोंड आहे ती.
पाहिजे, शिकलाला पाहिजे.
सागर भोसले राहणार बावधन खास हे ट्रेनिंग बघायला आलेले आहेत.
पुढं एक धरून चाला.
कशी काय बैलाला ट्रेनिंग सराव दिला जातोय.
कुठे बारका नाना लावते मागं कासरा जरा हळू हळू टाका टाक.
व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ आता बघू ना कशी चालतात.
अरे त्यांना तशी चालते ना, तशी चालून द्यायची, पळवायची अजिबात नाही. बाहेर कसला गेलाय नको लगेच अगदी नाद करू नका.
त्याला कशा सोडून द्यायचं आहे.
घेऊ नका लगेच.
हळूहळू, अजिबात गडबड करू नको. ते खंडाला बाहेरनं कासरा बांधायचा का?
अरे बा आता की ह्याला नको.
यार बाहेरनं कासरा बांधायचा का?
कासराचा कासरा सोड. हा.
दोन्ही पण आदत खोंड शेवळ्याला झोपलेले आहेत.
नाही, पहिल्यांदा झोपलेला आहे बाबा.
मोकळी चालवायच्यात, पाबळायला काय चालवायचे नाहीत. दोन्ही पण मोकळी चालवायचे शेवळ्यात फक्त. बघू कसं काय निघाणं घालतात.
पुढे ये.
चला जाऊ द्या, हा जाऊ द्या. ओके. ह्यांना तुम्ही रोज अशीच घाला 7-8 दिवस चालली पाहिजेत. हे जोडी परत. पळवणार आहेत खोंड आता. हा गाडी गाडी इकडे इकडे साईडला.
ए नादच पळतात. झालं बाई ट्रेनिंग? ट्रेनिंग झालेलंच आहे. दोन्ही नवे आदत नवाट खोंड 17-18 महिने, त्यामुळे ट्रेनिंग थांबवले. थोडी पळावलेली आहेत एक 5-10 मिनटं मोकळ्या वावरात.